नमस्कार, एम मराठीच्या महापालिका रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण प्रभागातील नागरिकांच्या समस्या व इच्छुक उमेदवारांची भूमिका जाणून घेत आहोत. तर आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक पंधरा व सोळामधील इच्छुक उमेदवार पैलवान अमृतमामा भोसले हे उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. मामा, महापालिका ही पहिलीच निवडणूक लागत आहे, त्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून बघत आहे?
इचलकरंजी महानगरपालिकेची ही पहिलीच निवडणूक होते. नगरपालिका असताना दोन वेळा इचलकरंजी शहरातील गावभाग परिसर आणि मळेभाग परिसर या परिसरामध्ये माझ्या मिसेस सौ तेजश्री भोसले त्यांनी दोन वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि नगरपालिकेचं प्रतिनिधित्व केलं आणि दोन वर्षाचा कामाचा पाठपुराव्यावर आणि केलेल्या कामाच्या जोरावर लोकांच्या अडीअडचणीला गेलेल्या या विषयावरून या होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही दोघांनीही पंधरा आणि सोळामध्ये मागणी केलेली आहे आणि ही महापालिकेची पहिली निवडणूक होत आहे. त्यामुळं महापालिकेची निवडणूक नऊ दहा वर्षातून या ठिकाणी निवडणूक होते आहे. त्यामुळे निवडणूक होत असताना वेगवेगळ्या समस्या आहेत, त्या समस्या सोडाव्यात म्हणून या महापालिकेच्या माध्यमातून त्या सुटतील म्हणून या नगरसेवक पदासाठी मी आणि माझ्या सौ राहण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
हे प्रभाग दोन्ही प्रभागातील नागरिकांच्या पायाभूत सुविधा जसे की रस्ते, गटारी, ड्रेनेज, त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न देखील मोठा आहे. स्वच्छतेची स्वच्छतेचा अभाव आहे, त्याकडे तुमची भूमिका काय असेल?
पहिल्यांदा पाण्याच्या विषयावर मी काही चर्चा करण्याचा या ठिकाणी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन. पाण्याचा विषय पूर्ण इचलकरंजी शहराला भेडसावतो. पूर्ण इचलकरंजी शहर पाण्याने त्रस्त आहे. ते असताना विद्यमान आमदार राहुल आवाडे साहेब असतील, आदरणीय प्रकाश अण्णा असतील, माजी आमदार सुरेशरावजी हळवणकर साहेब असतील, यांच्या माध्यमातून इचलकरंजी शहरामध्ये जी पाण्याची मोठी समस्या आहे ही समस्या निघून जावावी म्हणून इचलकरंजी शहरात तीन टाक्या सहा टाक्या पाण्याच्या नवीन उभारण्यात येत आहेत. त्यातलीच एक पाण्याची टाकी माझ्या प्रभागामध्ये जुना चंदू रोड दुर्गामाता मंदिरच्या पाठीमागच्या परिसरामध्ये ती टाकी या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. पाण्याचा विषय घेत असताना त्या पाण्याच्या टाकीचा भविष्यात माझ्या प्रभागातील नागरिकांना म्हणजे जुना चंदू रोड धरला आपण, जुना चंदू रोड ते मरगुबाई मंदिरपर्यंत त्या पाण्याच्या टाकीचा म्हणजे प्रभाव होणार आहे. कारण आज नाट्यगृहाची टाकी, तांबेमाळ्याची पाण्याची टाकी यावरूनच आमचा सगळा हा प्रभाग पाणी पिलं जातं. पण ज्यावेळेला पाण्याची टाकी नवीन होईल त्यावेळेला माझ्या म्हणजे अभ्यासानुसार पाण्याची समस्या माझ्या प्रभागातील लोकांची संपेल अशी मला आशा आहे.
राजकारणाबरोबर तुमचं समाजकार्य देखील उल्लेखनीय आहे. आजवरच्या काळामध्ये स्थानिक पातळीवर केलेलं सामाजिक कार्य कोणतं?
राजकारण करत असताना राजकारणाला गेले अनेक वर्षे मी समाजकारणाची जोड दिलेली आहे. फक्त निवडणूक आली म्हणून आपण काम करायचं अशा वृत्तीचा किंवा अशा समा अशा समाजाचा समजचा मी कार्यकर्ता नाही. गेली सातत्यानं दहा वर्ष झालं निवडणूक जरी नसली, नगरपालिका जरी अस्तित्वात नसली, गेली अनेक वर्ष सातत्यानं आम्ही दोघंही, मी आणि माझी सौ दोघंही वेगवेगळ्या ज्या अडीअडचणी आहेत लोकांच्या, त्या अडीअडचणी सोडवायचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि त्या प्रयत्न करत असताना वेगवेगळ्या समस्या आहेत, म्हणजे चालता बोलतं कोर्टच काही लोक नागरिक माझ्या माध्यमातून म्हणतात, कारण नवरा बायकोची भांडणं असू देत, सासू सुनेचं भांडण असू दे, मुलांची किरकोळ झालेल्या तक्रारी असणार, ह्या शक्यतो मी माझ्या लेवलला संपवायचा प्रयत्न करतो, जेणेकरून आम्ही संपवल्यानंतर बऱ्यापैकी ती भांडणं असतील ती बाजूला म्हणजे कधी झालेली नाहीत. आणि हे सगळं होत असताना इचलकरंजी शहरामध्ये आज पंचगंगेचा आपण जर विषय घेतला, पंचगंगा नदीचा पंचगंगेचा नदीचा जर विषय घेतला तर ऐंशी टक्के कृष्णा नदी आणि वीस टक्के आपली पंचगंगा नदीच्या माध्यमातून पूर्ण इचलकरंजी शहर पाणी पितं, म्हणजे आपल्या या दोन योजनेच्या माध्यमातून. आणि मग ती पंचगंगा कायम स्वच्छ राहावी, म्हणजे ती स्वच्छ राहण्यासाठी गेली अनेक वर्षे, पंधरा ते सोळा वर्ष झालं आपल्या तालमीतील पैलवान यांच्या माध्यमातून ती प्रदूषणविरहित कशी राहील, केंदाळमुक्त कशी राहील, हे सातत्यानं मी गेले अनेक वर्षे करतो. ज्यावेळेला नदीत केंदाळ येतं त्यावेळेला त्या परिसरातील असू दे किंवा अन्य सामाजिक काम करणाऱ्या लोकांना किंवा नगरपालिका नगरपालिकेच्या लोकांनाही म्हणजे माझाच चेहरा समोर दिसतो. हे इतकं काम आम्ही केलेलं आहे. आणि केंदाळ काढत असताना ते पंचमंग पंचगंगा प्रदूषणमुक्त व्हावी म्हणून आमचे प्रयत्न चालू आहेत, असेच ते प्रयत्न चालू राहतील. आणि सामाजिक काम करत असताना मग शैक्षणिक क्षेत्रात आम्ही काम करतो. जून महिन्या जून जुलैमध्ये मध्ये ज्यावेळेला ॲडमिशन प्रवेशाचे विषय येत असतात त्या त्यावेळेला त्या विद्यार्थ्याला त्याच्या पालकाला आर्थिक भुर्दंड न होता त्याचं ॲडमिशन झालं पाहिजे, त्याला शिक्षण स्वस्तात मिळालं पाहिजे, या यासाठी गेले अनेक वर्ष आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो.
तुम्ही कुस्ती क्षेत्रामध्ये आजवर उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, त्याचबरोबर अनेक पैलवान देखील घडवलेले आहेत. मग महापालिकेत गेल्यानंतर पैलवान आणखी तयार होण्यासाठी तुमची भूमिका काय असेल पुढची?
माझी इचलकरंजी शहरात ओळखच एक पैलवान, गरीब घराण्यातनं पुढं आलेला एक पैलवान अशीच ओळख आहे. आणि ती ओळख मी ह्याच्या अगोदरही पुसू दिली नाही आणि ह्याच्या पुढेही पुसू देणार नाही, कारण लाल मातीनंच माझ्यासारख्या पैलवानाला या इचलकरंजी शहरात नावलौकिक दिला. म्हणून पैलवान म्हणजे तयार करण्याचं काम तरी आमचं चालूच आहे आणि हे सातत्यानं चालूच राहील, त्यात कुठंही म्हणजे थांबणार नाही ते. पण फक्त कुस्तीवर माझं जास्त फोकस असताना मी महापालिकेचा विचार करत असताना महापालिकेच्या माध्यमातून मी इचलकरंजी शहरामध्ये खो खो आहे, कबड्डी आहे, क्रिकेट आहे, हॉकी आहे, म्हणजे हे जे चांगले खेळ खेळले जातात इचलकरंजी शहरामध्ये, म्हणजे प्रत्येक खेळाचं नाव घेतलं तर इचलकरंजी शहर हे औद्योगिक शहर असतानासुद्धा त्याची क्रीडा क्षेत्रात एक नवीन ओळख व्हायला लागली. मग ती जी स्विमिंग टँकच्या माध्यमातून असेल, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या इचलकरंजी शहरातील अनेक खेळाडू इचलकरंजी शहराचं नाव चांगल्या पद्धतीनं करत आहेत. तर मी महापालिकेत ज्यावेळेला आमचा जायचं ज्यावेळेला जाईन त्यावेळेला कुस्तीबरोबरच या खेळाला पण कसं प्राधान्य देतील, या खेळातल्या खेळाडूंना कसं प्रोत्साहित करता येईल यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे. कारण आजच्या घडीला आपण बघितलं तर प्रत्येक खेळाडू हा सामान्य कुटुंबातनं येतो आणि त्याचं त्याच्या काही अडीअडचणी असतात, काय त्याला त्रास होतो हे मी स्वतः पाहिलं आहे. त्यामुळं महापालिकेत गेल्यानंतर पहिल्यांदा आम्ही काय करू तर महापालिकेत वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा ज्या कोल्हापूरला महापौर चषक स्पर्धा होतात, म्हणजे कोल्हापूर महापौर चषक कुस्ती स्पर्धा होतात, क्रिकेट स्पर्धा होतात, व्हॉलीबॉल होतं, फुटबॉल होतो, तसाच प्रयत्न या ठिकाणी महापालिकेत गेल्यानंतर माझ्या भाग प्रभागातील असून गावातल्या प्रत्येक खेळाडूला न्याय दे द्यायसाठी वेगवेगळ्या स्पर्धा घेण्याचा प्रयत्न करेन.
बऱ्याच वर्षापासून तुमच्या नावापुढे एक स्लोगन लागलेलं आहे की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. हा कुठं तर महापालिकेत गेल्यानंतर नागरिकांना याचा कुठं तर फायदा होईल?
शंभर टक्के होणार, कारण महापालिकेत गेल्यानंतरच होण्यापेक्षा गेल्या अनेक वर्ष या स्लोगनचा वापर अनेक ठिकाणी अनेक वेळेला अनेक लोकांना म्हणजे झालेला आहे. मी लाल मातीत मोठा झालो, त्यामुळं महाराष्ट्रातल्या लाल मातीचा एक चांगला पैलवान म्हणून माझी ओळख आहे. कोणत्याही नागरिकाचं जरी दिल्लीपर्यंत काम निघालं, एखादं जरी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात निघालं तर माझ्या कुस्तीच्या माध्यमातून ते काम सोडवायचा मी शंभर टक्के प्रयत्न करतो. आणि ते सोडवत असताना जे माझं स्लोगन आहे त्या स्लोगनचा वापर मी आजपर्यंत अनेक गोरगरीब, गरजू, दीनदलित लोकांना मी केलेलंच आहे. आणि हे करत असताना इथून पुढच्या काळातही त्याच पद्धतीनं काम आणि जोमानं काम करायचं निश्चित केलेलं आहे.
नगरसेवक म्हणून कारभार करत असताना, पारदर्शी कारभार करत असताना तुम्ही पुढची यंत्रणा कशी राबवाल?
नगरपालिकेचा कारभार आणि त्यात नगरपालिकेच्या जो कारभाराचा विषय असतो त्या नागरिकांच्यात वेगवेगळी प्रश्न उमटतात, म्हणजे तिथं असं झालं, तिथं तसं झालं, म्हणजे त्यातून मार्ग काढण्यासाठी एक चांगली महापालिका, सुसंस्कृत महापालिका आणि त्या महापालिकेच्या माध्यमातून चांगलं काम कसं करता येईल यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी नक्की काम करेल. आणि काम करत असताना मूलभूत सुविधा आहेत म्हणजे पाणी, गटर, लाईट, स्वच्छता या प्रामुख्याने सोडवण्यासाठी म्हणजे आजपर्यंत आम्ही ते करत आलो आहे. रात्री अपरात्री कधीही आम्हाला लोक फोन करतात, म्हणजे आमची काय म्हणजे आम्हाला काय पाहिजे, म्हणजे आपण लोकांच्यात किती मिसळलो हे कधी कळतं तर रात्री दोन वाजता, रात्री अकरा वाजता, रात्री बारा वाजता एखाद्याला अडचण आली तर पहिल्यांदा म्हणजे माझ्यासारखा कार्यकर्ता दिसतो. म्हणून येणाऱ्या काळात महापालिकेच्या ज्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या नागरिका नागरिकांच्यापर्यंत पोहोचवायचा मी नक्की प्रयत्न करणार आहे.
याआधी तुमच्याकडं एका एक वेळ मग नगरसेवक पद होतं घरी, पण या दोन वेळा होतं, पण परत आणि तुम्हाला संधी का नागरिकांनी द्यावी असं वाटतं?
पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा म्हणजे ज्या वेळेला नगरसेवक म्हणून मी इचलकरंजी शहराच्या नगरपालिकेत गेलो, गेल्यानंतर आज मी तिसऱ्यांदा नागरिकांचा आशीर्वाद घ्यायसाठी या ठिकाणी जात असताना नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, नागरिकांनी मला विश्वास दिलेला आहे. कारण नागरिकांच्या ज्या अडीअडचणी असतील त्या त्या वेळोवेळी सोडवायचा मी प्रयत्न केलेला आहे. मग ती गटर असेल, रस्ते असतील, लाईट पाणी असेल, ज्या ज्या वेळेला त्यांना आपण वाटतो आहे त्या त्या वेळेला उभं राहायचं काम केलं आहे. आणि आजपर्यंत म्हणजे माझ्या घरापर्यंत तो एखादा नागरिक आला आहे म्हणजे चुकूनच क्वचितच झाला असेल, पण कधीही तो नाराज होऊन गेला नाही. का तर मामाजवळ गेलं की आपलं शंभर टक्के काम होतं आहे. ही जी ओळख आहे ती ओळख कायम राहील यासाठी मी येणाऱ्या निवडणुकीत लोकांच्या समोर आणि नागरिकांचा आशीर्वाद घेण्यासाठी जात आहे.
धन्यवाद मामा, आपल्या भावी वाटचालीस आमच्या एम मराठीकडून मनापासून शुभेच्छा. आपल्यासोबत पैलवान अमृत मामा भोसले होते. त्यांनी सांगितलेलं आहे की नागरिकांच्या ज्या गरजा परत त्यांच्यासाठी चोवीस तास फील्डवर राह राहणारा कार्यकर्ता म्हणून त्यांनी नगरसेवक पद घेत आहेत. त्याचबरोबर त्यांची पुढची महापालिका निवडणुकीसाठी यंत्रणा देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात राबवलेली आहे. कॅमेरामन निखिल विसेसह मी रोहन येरलगे, M Marathi, Ichalkaranji.